नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत ढाब्यावर मिळते त्याहीपेक्षा चांगली चमचमीत आणि टेस्टी अशी लसुणी मेथी. या माझ्या पद्धतीने तुम्ही जर मेथीची भाजी बनवली तर ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील, इतकी ही छान बनते. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर आणि भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि टिफिनला सुद्धा देऊ शकता. चला तर मग बनवूया चमचमीत आणि टेस्टी अशी लसुणी मेथी. घेतली आहे मी एक जुडी मेथी स्वच्छ धुवून घेतली निवडून. कढईमध्ये टाकते मी एक मोठा चम्मच शेंगदाणे म्हणजे एक टी टेबलस्पून. त्यातच टाकते मी एक टेबलस्पून फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं आणि एक टेबलस्पून सफेद तीळ. हे सर्व साहित्य आता छान खमंग भाजून घ्यायचं. हे छान खमंग भाजून झाल्यानंतर याला थोडंसं थंड करायला ठेवूया. हे थंड झाल्यानंतर याला मी टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये. यात टाकते मी थोडंसं पाणी आणि याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेते. थोडंसं पाणी घालून याची छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली. कढईमध्ये टाकते मी आता थोडंसं तेल. यामध्ये आपल्याला मेथी परतवून घ्यायची आहे. मेथी आपल्याला जास्त नाही परतवायची. तेलामध्ये टाकते सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. लसण छान परतवून घ्यायचा, थोडासा गोल्डन होऊ द्यायचा. चार ते पाच हिरव्या मिरच्या. थोडंसं परतवल्यानंतर यात टाकते मी आता ही मेथी आणि अगदी थोडंसं मीठ. मेथी थोडीशी परतवून घ्यायची. खूप जास्त मेथीला शिजवायची नाहीये, कारण आपण खूप जास्त जर मेथी शिजवली तर मग ती कडवट होते. थोडीशी मेथी परतवल्यानंतर आता मी मेथी एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये टाकायचं तेल. तेल तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, तसं या भाजीला तेल थोडंसं जास्त असतं. तेल तापल्यानंतर अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ज्या मी कापून घेतल्या बारीक, आणि हे आहे अद्रक, मी याला किसून घेतलं, तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता. लसण आपल्याला थोडंसं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा.
लसूण थोडा ब्राऊन झाल्यानंतर त्यात टाकते मी हे दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे आणि सोबतच या दोन सुक्या लाल मिरच्या. हे सुद्धा ब्राऊन करून घ्यायचं आहे. कांद्याला सुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे खमंग. कांदा पटकन शिजावा म्हणून त्यात टाकते मी अगदी थोडंसं चिमूटभर मीठ. मिठामुळे काय होतं, कांदा पटकन लाल होतो. आणि कढईवर थोडंसं झाकण ठेवते. एक मिनिट झाकण झाल्यानंतर मी हे झाकण काढून घेते. बघू शकाल कांदा आता थोडासा ट्रान्सपरंट होत आला. यात टाकायचे आहे आता आपल्याला टोमॅटो. हा एक मी मोठा टोमॅटो चिरून घेतला बारीक, हा याच्यामध्ये टाकून द्यायचा. टोमॅटो सुद्धा छान शिजला पाहिजे. यामध्ये मी अगदी एक चम्मच पाणी टाकते, म्हणजे टोमॅटो छान सॉफ्ट शिजेल. आणि पाणी टाकल्यानंतर याच्यावर थोडंसं दोन मिनिट झाकण ठेवून टोमॅटो आणि कांदा छान एकजीव झाला पाहिजे, शिजवून घ्यायचं याला. थोडं झाकण ठेवायचं. झाकण काढून बघूया टोमॅटो चांगले शिजले का. टोमॅटो छान अगदी सॉफ्ट झाले. एक चम्मच धना पावडर, एक चम्मच म्हणजे एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट. हे काही तिखट नसतं, फक्त हे कलरसाठी असतं. अर्धा छोटा चम्मच हळद टाकूया. थोडीशी कोथिंबीर. हे सुके मसाले थोडेसे परतवून घ्यायचे. थोडंसं परतवल्यानंतर यात टाकते मी ही पेस्ट जी आपण तयार करून ठेवली होती. आता ही पेस्ट सुद्धा छान परतवून घ्यायची आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत आपण छान परतवून घ्यायचा. यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवते यानी आणि याला तेल सुटेपर्यंत शिजू देते. झाकण काढून चेक करूया याला तेल सुटलं का. बघू शकाल आपण किती छान याला तेल सुटलं, म्हणजे मसाला आपला होत आला. याला थोडंसं आपल्याला जर पातळ करायचं असेल तर काय करायचं, याच्यामध्ये थंड पाणी टाकू नका, गरम पाणी टाका. मला ही थोडंसं अगदी पातळ हवी आहे म्हणून मी याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकते. छान तेल सुटल्यानंतर आता परत टाकते मी यात एक चम्मच गरम मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. तशी ही भाजी जास्त पातळ अशी नसते, थोडी घट्टच असते. सर्वात शेवटी टाकायची मेथी फ्राय करून ठेवलेली. मीठ आपण आधी मेथीमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ तुम्ही चेक करा. आणि मी कांद्यामध्ये पण मीठ टाकलं. मीठ लागत असेल तरच टाका, नाहीतर मग टाकायची गरज नाही. तर तयार झाली आपली चमचमीत आणि खूप छान टेस्टी अशी लसणी मेथी. याला आता सर्व करायला घेऊया. बघू शकाल आपण किती मस्त झाली.
ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. तर आपण सुद्धा ही अशी चमचमीत मेथीची भाजी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी बनते. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.